INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक. 20 डिसेंबरला झालेल्या अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नवनियुक्त नगरसेवक तथा अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील, सचिन सदाशिव पाटील, सुनीता तानाजी पाटील, मीरा उर्फ पूनम शेलार तसेच तानाजी पाटील, संदेश नामदे आदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, पक्ष प्रवक्ते आनंद परांजपे, ठाणे जिल्हा ग्रामीण प्रभारी अध्यक्ष किसनराव तारमळे यांच्या प्रमुख नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांची सदिच्छा भेट घेत पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचे आशीर्वाद घेतले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच विजयी नवनिर्वाचित नगरसेवकांचे विशेष अभिनंदन करताना भेटीसाठी आलेल्या सर्वच नगरसेवकांना त्यांच्या पुढील सामाजिक तसेच राजकीय वाटचालीबद्दल विशेष शुभेच्छा देखील दिल्या. तसेच मतदारांच्या माध्यमातून टाकण्यात आलेल्या लोकप्रतिनिधी या जबाबदारीच्या अनुषंगाने प्रभागातील नागरिकांच्या सर्वच मूलभूत नागरी सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता अधिक कृतिशील तसेच गतिमान राहण्याबाबतचा कानमंत्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सदर नगरसेवकांना दिला. Bureau report, India Times News.